माझी आई वसुंधरा दीपक गजबे. माझ्या मम्मीला ब्रेन स्ट्रोक झाला होता आणि त्यामुळे ना पूर्ण one side, right side paralyse झाली होती. तिला चालता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, ती मला देखील ओळखत नव्हती. आणि सर्च केल्यानंतर मला नाशिक पॅरालिसिस सेंटरबद्दल कळालं आणि मी इथे आल्याच्या नंतर तिच्यामध्ये बराच फरक पडला. ती आता चालते, स्वतः चालते, बोलते, सगळ्यांची नावं लक्षात आहे, सगळ्यांना ओळखते. इथल्या ज्या ट्रीटमेंट आहे, physiotherapy, acupuncture, ayurvedic panchakarma याने तिला भरपूर फरक पडला. Doctor Bhushan Gaikwad sir, doctor Rajendra Kadnar sir यांच्या ट्रीटमेंटमुळे दरवेळेला ते तिला काही प्रॉब्लेम असेल तर लगेच मेडिसिन लिहून द्यायचे आणि तिला बरं वाटायचं. तिला मेमरीचाही प्रॉब्लेम होता, तेही सरांनी दिलेल्या औषधांमुळे तिच्यात बराच फरक पडला. आम्ही इथल्या सगळ्या स्टाफचं, डॉक्टरांचं मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करते. सगळा स्टाफ खूप चांगला आहे. काही प्रॉब्लेम असेल, आपण त्यांना विचारलं तर ते लगेच मदतीला येतात. आणि तसेच डॉक्टर भूषण सर, राजेंद्र सर यांचा आम्हाला खूप साथ मिळाली. त्यांच्या doctor physiotherapist madam, doctor Mansi madam यांनी पण खूप लक्ष दिलं. त्यांच्यामुळे पण तिच्यात आता खूप फरक पडला आहे. मी सगळ्यांचे, सगळ्या स्टाफचे मनापासून आभार मानते.
मी एवढंच म्हणेल की माझ्या कुटुंबाला आणि सहकार्याला तशी त्यांनी दाद दिली पाहिजे, एवढंच माझं मनपूर्वक आव्हान आहे.